नमस्कार, स्वागत आहे सर्व ताई दादांचं आपल्या लाडक्या SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर तुम्ही सर्वजण कसे आहात? आशा करते की तुम्ही सर्वजण छान असाल. तर आज आपण बनवलेली आहे की चविष्ट फ्लावरची भाजी. तर प्रत्येकाची पद्धत ही आहे ती वेगळी असते. प्रत्येक अन्नपूर्णा जी आहे ती स्वयंपाकामध्ये आपला जीव ओतून स्वयंपाक बनवण्याचा प्रयत्न करते आणि स्वयंपाक अतिशय चविष्ट कसा होईल यासाठी प्रयत्न करत असते. तर आता ही माझ्या पद्धतीने बनवलेली भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी बनली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण भाजी बनवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर त्यासाठी मी अगोदर फ्लावर जी आहे ती कट करून उकडून घेतलेली आहे. तर 7-8 मिनिटांसाठी चांगली उकडून घेतली, तिला नंतर आपल्याला जास्त शिजवण्याची गरज पडणार नाही. आणि आता आपण भाजीला फोडणी घालून घेत आहोत. त्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली. आपण 4 चमचे तेल भाजीसाठी घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की आपण भाजीला आता फोडणी घालणार आहोत. फोडणीमध्ये मी आता सर्वात अगोदर मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकले आणि आता हे दोन्हीही छान तडतडले की आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातले. कढीपत्ता पण छान तडतडला की आपण आता याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा जो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि आता तो घातला आहे. कांदा फोडणीमध्ये पटकन परतला जावा म्हणून आपण त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालणार आहोत. आता आपण हे फोडणीत घातलेलं मीठ भाजीसाठी पुरेसं होतं, कारण सुकी भाजी बनवायची असेल तर भाजीमध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी घातलेलंच योग्य राहतं. तर मी नंतर भाजीला परत मीठ ॲड करणार नाही आहे, हे मीठ पुरेसं होतं. आता आपण मीठ घातल्यामुळं हा कांदा जो आहे तो पटकन परतला जातो. आता आपण कांद्याला परतून घेत आहेत छान. कांद्याचा कलर गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. तर आता आपला कांदा परतत आलेला आहे. आता आपण भाजीसाठी मीडियम आकाराचा एक टोमॅटो पण कट करून घेतलेला आहे आणि परत अद्रक लसणाची पेस्ट पण बनवून घेतलेली आहे. आपला कांदा छान परतला की आपण आता याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. कांदा मस्त तेलामध्ये आता परतत आहे. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला आहे. तर आता हा टोमॅटो आपल्याला मस्त त्या फोडणीमध्ये मॅश झाला पाहिजे. याच्यासाठी आपण आता अगोदरच फोडणीमध्ये मीठ घातलेलं आहे. आपण आता टोमॅटो घातल्यानंतर वरतून मीठ घालत नाही आहे, फक्त आता झाकण ठेवणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी जर झाकण ठेवलं ना टोमॅटो घातल्यानंतर तर टोमॅटो एकदम मस्त शिजला जातो आणि भाजीमध्ये त्याच्या फोडी आपल्याला वेगळ्या दिसत नाहीत. मग मुलांना पण त्या भाजीतला टोमॅटो बाजूला काढता येत नाही. आणि आता आपण याच्यामध्ये टोमॅटो मॅश केल्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घातली. आता हे सर्व आपण मस्त परतून घेत आहेत. हे छान परतलं गेलं की आपण आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. आता हळद घातल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट घातले आणि 1 चमचा आपला घरगुती मसाला घातला आहे. तर हे पण आपण आता परतून घेणार आहोत छान.
आता आपली भाजी जी आहे चविष्ट बनण्यासाठी एक सिक्रेट टिप्स आहे, तर ती आता आपण ॲड करत आहोत. तर आता फोडणीमध्ये आपण घातलेलं आहे 2 चमचे बेसन आणि हे बेसन आता आपण फोडणीमध्ये छान परतून घेणार आहेत, कारण आपण भाजीमध्ये नंतर पाणी ॲड करणार नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला बेसन फोडणीमध्येच परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा हे फोडणीमध्ये बेसन घातलेली भाजी बनवताना तर भाजीला अप्रतिम चव येते आणि तुमची भाजी अतिशय चविष्ट बनते. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने एकदा भाजी ट्राय करा. आता मी ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी थोडा अर्धा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे, यामुळे पण भाजीला एक छान चव येते. आणि आता आपण वरतून याच्यामध्ये उकडून घेतलेले फ्लावरचे तुकडे घातलेले. तर आता आपण हे मस्त हलवून घेत आहेत आणि मस्त मिक्स झालं पाहिजे. तर आपण जे हे बेसन घातलेलं आहे ना भाजीच्या फोडणीमध्ये, तर त्यामुळे जे आहे ते ह्या फ्लावरच्या तुकड्यांना मस्त कोटिंग होतं आणि त्याची चव जे आहे ते 10 पटीने वाढते. तर तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा भाजी ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आपला व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपी ज्या आहेत त्या खूप सोप्या पद्धतीने बनवलेल्या असतात. नवीन शिकणाऱ्या शिकाऊ मुली असतील तर त्यांनासुद्धा ह्या पद्धतीने भाज्या शिकता येतील. अतिशय सोपी पद्धत असते आपली भाज्या बनवण्याची. तर आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी कोथिंबीर जे आहे ते ॲड करणार आहोत आणि परत एकदा ह्याला वाफवून घेणार आहोत. फ्लावर आहे ते आपण अगोदर उकडून घेतल्यामुळं आपल्याला नंतर जास्त शिजवण्याची गरज पडत नाही आणि भाजी आपली जी आहे ते परफेक्ट शिजून तयार होते. तर नंतर आपण भाजी शिजवताना पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, कारण फ्लावर जे आहे ते आपली अगोदरच मऊ शिजवून घेतलेली आहे आपण. हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्त शिजलेली आहे आणि ही या पद्धतीने बनवलेली भाजी अतिशय चविष्ट बनते. तुम्ही खरंच एकदा ट्राय करा. आपल्या भाजीचं जे सिक्रेट आहे ते आपण याच्यामध्ये घातलेलं जे बेसन आहे ना, त्यामुळं भाजीची चव जी आहे ना खरंच 10 पटीने वाढल्याशिवाय राहत नाही. तर तुम्ही नक्की या पद्धतीने भाजी ट्राय करा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही डब्यासाठी नक्की एकदा ट्राय करा. मुलांना सहसा अशा भाज्या आवडत नाहीत, पण तुम्ही एकदा जर काही मुलांना भाजी दिली ना तर मुलं पुन्हा पुन्हा हट्ट करतील की मला हीच फ्लावरचीच भाजी पाहिजे म्हणून, कारण ही भाजी होतीच अशी चवीला की तुम्ही एकदा बनवली ना खरंच आठवड्यातून 2 वेळेस तर नक्की बनवाल. तर ही भाजी आता बघा तयार. ही भाजी आहे ती आपल्या चॅनलच्या नावाला शोभेल अशी झालेली आहे, एकदम स्पायसी आणि तेवढीच टेस्टी पण झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.